जय दत्त गुरु.
जय श्री दत्त.
नाव सांगा सर तुमचं.
विक्रम गेनू खताळे,
ओके. कुठून आलात सर?
सिन्नर पाटोळे.
सिन्नर पाटोळे. काय त्रास होतो तुम्हाला?
हाताच्या नस चॉकअप झाली होती डाव्या हाताची दोन ठिकाणी.
हां, तर खूप त्रास होता. तुम्ही असा हात डोक्यावर ठेवला होता ना मागच्या वेळेस?
खूप त्रस्त होता, म्हणजे दुसऱ्या हाताने मी हात धरून आणलेला होता. तर
किती बरं वाटलं साधारण तुम्हाला
मला 75% आज बरं वाटलेलं आहे.
जागेवर?
हां,
किती दिवसापूर्वी ट्रीटमेंट घेतली होती?
मी आता महिन्यापूर्वी एकदा आलो होतो.
एक महिन्यापूर्वी आलते तेव्हा हाताला खूप पेन करत होता, हात असा डोक्यावर वरती होत होता त्यावेळेस हात.
हो, एक महिन्यापूर्वी. खूप पेन, म्हणजे मला वरती होत नव्हता बिलकुल, पूर्ण वरती होत जात होता एकदम.
आता दाखवा वर करून, आता नॉर्मल झालाय का? आता एकदम नॉर्मल झालाय. दवाखाने काय केलं सर याच्या आधी हातासाठी?
दवाखाने मी हॉस्पिटलमध्ये पण दोनदा तीनदा गेलो होतो. ते बोलले ऑपरेशन करावं लागेल तुम्हाला.
तर मग मेडिसिन दिल्यावर काय त्यावर तेवढा फरक पडला असेल.
हो, तेवढ्या पुरते तेवढा फरक पडला. नंतर मला परत ते आहे तेच पेन चालू झालं.
आता माझी एक महिना झाली ट्रीटमेंट घेऊन तुम्हाला, एक महिन्यात हात दुखला का परत?
बिलकुल नाही, फक्त 10 इथून गेल्यानंतर 10 ते 12 दिवस पेन झालं, त्याच्यानंतर नाही.
बिलकुल नाही दुखला. हात थोडासा एक दोन दिवस हळूहळू कमी होत गेला.
हो,
ठीक आहे. तर ताईंना काय त्रास होता?
मम्मीचं कंबर दुखतंय.
तुम्हाला कसं वाटलं ताई?
थोडं ढिल्लं वाटत आता.
बरोबर. तर तुमची पहिली तेव्हा तुमची मुलाखत नाही, पहिल्यांदा घेत नाही कोणाची.
हां. हां, हां.
ठीक आहे. तुमच्या इकडल्या पेशंटला काय सांगू शकता? सिन्नर काय पाठवता काय म्हणले?
पाटोळे.
सिन्नर पाटोळे. त्या पेशंटसाठी काय सांगू शकता?
मी प्रत्येकाला हेच सांगेल, जर माझ्यासारखं कोणाला जर त्रास असेल, कंबर कोणाचं दुखत असेल, तर त्यांना बिनधास्तपणे आपल्या सिन्नर तालुक्यातील चोंडी येथे हा पत्ता नित्यनियमाने त्यांना सांगेल. एवढं ऑब्झर्वेशन त्यांच्यासाठी देईल मी suggestion.
Thank you. Pain relief Datta Ashram Choni.
Welcome. Okay.